लक्ष्मण म्हसू आव्हाड, वय वर्ष 31, धंदा मजुरी, राहणार नाऊर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. सक्षम पोलीस स्टेशन येथे हजर राहून फिर्याद देतो की मी, माझी पत्नी मीरा, मुलगा संकेत, आई हिराबाई असे आम्ही एकत्र कुटुंबात राहत असून आम्ही मोलमजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतो. आमच्या गावात गणेश देसाई हा त्यांच्या कुटुंबासह राहतो. दिनांक 21 जुलै 2025 रोजी सकाळी 7 वाजेच्या सुमारास माझा मुलगा संकेत हा संतोष वाकचौरे यांच्या दूध डेअरीमध्ये दूध घालून परत येत असताना रस्त्यावर त्याचा मित्र परमेश्वर खर्डे याच्यासोबत बोलत होता. तेव्हा तिथे रस्त्याच्या कडेला राहत असलेल्या गणेश देसाई येथे आला व माझ्या मुलास म्हणाला की इथे तुम्ही मोठ्या आवाजात काय गप्पा मारता, तिकडे पुढे जा, येथे आम्ही आमच्या कुटुंबासह राहतो, आमची बायका मुले असतात असे आम्हाला म्हणाला. माझ्या मुलाला त्याचा राग आला. माझा मुलगा संकेत त्यास म्हणाला की आम्ही येथेच गप्पा मारणार आहे, हा रस्ता तुमचा नाही, सार्वजनिक आहे, काय करायचे ते करा असे म्हणाला असता गणेश देसाई यास माझ्या मुलाचा राग आला व त्याने माझ्या मुलाच्या कानामागे मारली. तेव्हा लगेच माझ्या मुलाने घरी येऊन झालेली हकीकत मला सांगितली. मी व माझी पत्नी मीरा आम्ही गणेश देसाई यांच्याकडे गेलो व माझ्या मुलाला का मारले असे विचारले असता गणेश देसाई याने परत आम्हाला घाण घाण शिवीगाळ केली व त्यांच्या हातातील PVC pipe माझ्या बरगडीत व डोक्यावर बसला व गणेश देसाईचे वडील किसन देसाई याने माझ्या पत्नीला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे व आम्हाला जा रे मांगट्यांनो, तुम्हाला काय करायचे ते करा असे म्हणून जातीवाचक शिवीगाळ केली आहे. आम्ही लगेच पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी आलो आहे. ब्युरो रिपोर्ट, AAVAJ JANATECHA NEWS.
माझं नाव विठ्ठल लक्ष्मण आव्हाड, नाणार नाव. मी सकाळी दूध घालायला चाललो होतो. दूध घातलं म्या आणि घरी येत होतो. मग मित्र मला वाटाय भेटला. मग मित्र मला म्हणतो, कुठे चालला? त्याला म्हणलं कुठं नाही, मी दूध घालून आलो. तो भेटला. आमची चाष्ट मी त्यांच्या त्या गणू देसाईच्या दारात चालू होती. तो गणू देसाई आला तिथं म्हणला चाष्टा करू नका. आम्ही त्याला काहीच म्हणलो नाही. तो आला डायरेक्ट मारायला लागला. मारलं तर मी माझ्या घरच्यांना सांगायला गेलो. माझ्या घरच्यांना आणलं, त्यांनी माझ्या आईवडिलांना मारलं, मला मारलं. आणि तिथं आमच्या मांगट्या समाजाला म्हणजे आमच्या जातीला तो म्हणला हे मांगट्या म्हणला आणि गल्लीला पण शिव्या दिल्या आणि आमच्या गाया सोडल्या आणि आम्हाला कुटुंबाला मारले त्यांनी.
कोण कोण होतं मारलं ते?
गणू देसाई होता, किसन देसाई होते आणि त्यांचे घरचे म्हणजे महिला पण होत्या. त्यांनी एवढ्यानं पण आमच्यावर दमदाटी करायला लागले, मारायला लागले. त्यांच्या हातात पैप पण होता. त्यांनी मला पण मारलं कानाखाली, माझ्या वडिलांना पण मारलं, माझ्या आईला एका खडीच्या गांजावर पण लोटलं. त्याने आमच्या म्हणजे कुटुंबाला मारलं त्यांनी.
त्यांच्या आरोपींची नावं सांग ना, कोण कोण होतं त्यांची नावं सांग.
गणू किसन देसाई आणि किसन, त्यांच्या वडिलांचं नाव किसन देसाई आहे आणि त्यांनी आपल्याकडनं मारलं मला. आणि त्यांचे म्हणजे भाऊ पण, त्यांचे भाऊ म्हणतो चुलत भाऊ ते पण होते समजे.
मग किती जण होते ते सगळे?
ते 7-8, 5-6, 5 जण होते ते.
5-6 जण होते.
हो मॅडम.
मग तुला कुठं लागले आता?
मला कानाखाली आणली, माझ्या वडिलांच्या बरगडीला मार लागला, मम्मीच्या हाताला याचा बांगड्या फोडल्या, मम्मीला लोटलं तर मम्मीला याचा बांगड्या घुसल्या, तिथं आणि पप्पाच्या डोक्याला लागलं.
हां. बरं, ठीक.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.